नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. ऊस वाहतूक रोखल्याच्या कारणावरून शिरोळमध्ये आंदोलन अंकुश आणि कारखाना समर्थकांमध्ये धक्काबुक्की. पोलिसांशी सुद्धा झटापट झाल्यानं दंगल नियंत्रण काबू पथकाला पाचारण. टीईटी सक्तीविरोधात जिल्ह्यातील शिक्षक उतरले रस्त्यावर. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी. दूधगंगेत पुन्हा रसायन मिश्रित पाणी, हजारो मासे मृत. नदीपात्रातील जलचरांसह नागरिक आणि शेतीचं आरोग्य धोक्यात. दूधगंगेची अवस्था पंचगंगेप्रमाणे होण्याचा धोका. नरतवडे इथल्या युवराज उर्फ विनायक साताप्पा कांबळेकडून चोरीच्या 13 मोटरसायकली हस्तगत. राधानगरी पोलिसांची कामगिरी. आणि या वर्षीच्या दिवाळीतील देशभरातील 5 लाख कोटींची उलाढाल ठरली अर्थव्यवस्थेसाठी booster dose. Local for vocal आणि स्वदेशी उत्पादनं खरेदीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद.